गुड मॉर्निंग, कसे आहेत सर्व? तर सर्व मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे. आणि आता सकाळी सर्व कामे आवरून मुलं स्कूलमध्ये गेलेले आहेत आणि त्यानंतरचे कामं वगैरे करून घेतले आणि आता गॅसवटा वगैरे क्लीन करून घेते म्हटलं. त्यानंतर अजून बरीच कामे बाकी होती, स्वयंपाक वगैरे राहिलेला होता, तर पहिले हे सर्व करून घेतलं. पोछा वगैरे, कपडे आता ड्रायरला टाकून दिलेले आहेत आणि आता चालू आहेत बाकीचे कामं. तर सर्वात महत्त्वाचं काम सर्वात जास्त किचनमध्येच राहतं आणि तेच कामाला खूप लेट होतं. तर हे सर्व क्लीन केल्याशिवाय दुसरे कामही करायची इच्छा करत नाही, म्हणून मग आता इथलंच सगळं काही करून घेतलेलं आहे. भांडी वगैरे पण माझी झालेली आहे घासून. त्यानंतर आज होता चिकनचा बेत, तर आता हे चिकन घेऊन आले, मस्त आंघोळ वगैरे करून घेतली आणि कपडे वगैरे धुवून घेतले. तुम्हाला तर आधीच सांगितलं मी ड्रायर करायला टाकले म्हणून. तर बघा आता चिकन आता हे काहीतरी वेगळ्याच पद्धतीने आज बनवत आहे. तर मसाला घेतला, आता मसाला तयार करून घेतलेला आहे. याच्यामध्ये कांदा, लसण, सांबार आणि थोडंसं मी त्याच्यामध्ये साम सर्वच जे आपलं रेग्युलर असतं तेच मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आणि बघा आता कालच मी हा डबा घासलेला होता मसाल्याचा, तर चला म्हटलं याच्यात सगळं भरून घ्या आता. तर ते मस्तपैकी मी चिकन धुवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा आता सगळा मिक्सरमधून काढलेला मसाला त्याच्यामध्ये मी आता ॲड केलं. आता तुम्ही असं म्हणाल की मी याची बिर्याणी बनवत आहे, पण असं काहीच नाही आहे. तर मी आज वेगळ्या पद्धतीने बनवते म्हटलं थोडीशी भाजी. तर आता मी याच्यामध्ये मसाला घेतला आहे, पूर्ण मसाला त्याच्यामध्ये ॲड करून घेतला. आता त्याच्यामध्ये मिरची पावडर, हळद पावडर आणि धने पावडर आणि थोडंसं नमक, तर असं सगळं ॲड करून घेतलेलं आहे क्वांटिटीनुसार. आणि तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तुम्ही, म्हणजे कोणाकडे तिखट भाजी खातात, कोणाकडे जास्त तिखट चालत नाही, म्हणून मग मा चिकन थोडं तिखटच चांगलं लागतं, म्हणून मग मी थोडंसं जास्त याच्यामध्ये मिरची पावडर टाकलेलं आहे. आणि मी मसाले वगैरे माझ्या घरी चालत नाही ह्यांना, म्हणून मग मसाले मी जास्त यूज करत नाही भाजीमध्ये. वरून थोडंसं तेल त्याच्यामध्ये आता टाकून घेतलं मी. आणि आता हे थो त्यानंतर थोडीशी कस्तुरी मेथी टाकली आणि कस्तुरी मेथीनी वेगळीच चव येते, म्हणून कस कस्तुरी मेथी ही आवश्यक आहे. आणि मग हे साईडला ठेवून दिलं आता थोडा वेळ पंधरा वीस मिनटासाठी. आणि मी छान असे बारीक कांदे कट करून घेतलेले आहे, कांदा आणि टमाटर छान बारीक कट करून घेतलेले. आणि लगेच मग भाजीला फोडणी द्यायला.
याच्यामध्ये मी थोडं जास्तच तेल घेतलं. आता मटण पण थोडं जास्तच होतं, चिकन जास्त असल्यामुळे मग थोडं तेल पण जास्तच घेतलं. आणि मला भाजी ही थोडी सुकीच करायची होती, जास्त याला रस्सा करायचा नव्हता, म्हणून मग मी अशा पद्धतीने करायचं ठरवलं. आधी मी पण जे रेग्युलर पद्धत आहे तशीच करायची, पण आता मला माहिती नाही, एक दोन वेळा मी असंच बिर्याणीचा बेत तयार केला आणि त्याच्यामधली थोडीशी भाजी मुलांनी खाऊन बघितली तर मुलांना खूप आवडली. तेव्हापासून त्यांची फरमाईश हेच असते की आता मम्मी अशाच टाईपची भाजी बनव, आम्हाला अशीच आवडते. म्हणून मग आता हे अशीच कर करून बघत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये काही जास्त मसाल्याची आवश्यकता अजिबात नाही आहे, कारण मी ऑलरेडी सगळे मसाले त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे आधीच. आता फक्त मी वरून कांदा, बस कांदा टाकणार आहे आणि थोडंसं टमाटर. आणि त्याच्यामध्ये मी टमाटर वगैरे सगळंच टाकलेलं आहे. छान असा मसाला होऊ दिला. आणि आता हा मसाला होईपर्यंत चला म्हटलं आता कणिक वगैरे मळून घेते. बाकीचे तर सर्व कामं झालेलेच होते माझे, फक्त आता स्वयंपाकच राहिलेला होता. आणि मुलंसुद्धा स्कूलमधून येण्याची वेळ झाली होती आणि स्कूलमधून आल्यानंतर लगेच जेवण केलं की त्यांना मग स्पोर्टला, कोणी स्पोर्टला जातो, कोणी ट्युशनला जातो, असं असतं. म्हणजे मग त्यांचं एकदम बिझी शेड्यूल आहे, म्हणून मग सगळं रेडी करून ठेवावं लागतं. आणि सर्वात महत्त्वाचं तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली की आता नऊ महिने झालेले आहे मी अजिबात या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले नव्हते. पण त्याच्या मागचं कारण असं आहे की त्याच्यातले सहा महिने तर मी बिमारच होती. तर आता नेमकं मला काय झालं होतं तर ते तुम्हाला मी सांगीनच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर म्हणजे असं समजा की माझं ते मागच्या वर्षी वर्ष खूपच खराब गेलं, खूप माझ्यासाठी बॅड होतं ते. तर सहा महिने लगातार मी बिमार होती, त्यामुळे मग मी यूट्यूब जवळपास सोडून दिलेलं होतं. आणि माझे चॅनल खरंच खूप ग्रो करायला लागले होते आणि व्ह्यू पण छान येत होते, लाईक पण छान येत होते. तुम्ही याच्या आधीचे माझे व्हिडिओ पाहू शकता. तर आता असं झालेलं आहे की नवीन सुरुवात झाली माझी, असं असं झालेलं आहे. तर याच चॅनलवरती आता मी नवीन सुरुवात केलेली आहे आणि त्यानंतर मग मी आता त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये चिकन ॲड करून दिलेलं आहे, कारण कांदा आणि टमाटर झाल्या झाल्याच त्याच्यावर सगळं टाकणं होतं आपल्याला, तर त्याच्यावर मग लगेच हे टाकून दिलेलं आहे आणि हे खूप छान असं मॅरिनेट झालं होतं. तर मग त्याच्यावरती कुकरमध्ये मी ॲड करून घेतलं आणि आता हे पाच दहा मिनिट छान असं याला मी होऊ देणार आहे. आणि कुकरला मला झाकण नव्हतं लावायचं, शिटी वगैरे काहीच द्यायची नव्हती, असंच मला शिजून घ्यायचं होतं ते. तर राहिलं मग आता ते मगाशीच आपलं. तर सुरुवात आता मी इथून केलेली आहे, म्हणजे आता सुरुवात आता म्हटलं शून्यापासूनच झालेली आहे आता माझ्या या चॅनलची. आणि इच्छा खूप जास्त होती माझी की मी याच्यावरती नवीन नवीन ब्लॉग, जेव्हा मी हे यूट्यूब चॅनल चालू केलं होतं तेव्हा मला साधं एडिटिंग, आताही मला तितकं काही जमत नाही, पण आता मी शिकत आहे. एडिटिंग जमत नव्हती, व्हिडिओ व्यवस्थित काढणं जमत नव्हतं, बोलणं जमत नव्हतं, तरीसुद्धा माझे व्हिडिओ ना खूप छान चालले आणि आवडले बऱ्याच जणांना. तुम्ही माझे मागचे व्हिडिओ बघू शकता आणि माझी मेहनत त्याच्या मागची, कारण इतकं सोपं नाही आहे घरचे आणि घर मोठं असल्यामुळे घरचे कामं आणि मुलांना ट्युशनला नेणे, ग्राउंडला नेणे, बाकी अदर कामं, शाळेत जाणे, पेरेंट्स मीटिंग, हे अदर जेही काही कामं असतात, मार्केटमधून काही आणायचं असेल तर ते या सर्वातून वेळ काढून मी व्हिडिओ बनवते. आणि एडिटिंग मला जमत नव्हती आधी, आता थोडी थोडी मी शिकली एका ताईकडनं, तर आता प्रयत्न चालू आहे माझे. पण या सगळ्या गोष्टींनासुद्धा खूप वेळ लागतो. मग तर एवढं सगळं बनवून आता मी माझी नवीन सुरुवात केलेली आहे. तर आशा आहे आता तुम्ही सगळे मला सपोर्ट करणार, सेम पहिले जसं तुम्ही मला सपोर्ट केलं तसंच आता सपोर्ट करणार अशी माझी आशा आहे. आणि त तसंही तशी मी पार्लरसुद्धा चालवते आणि मी शिवणकामसुद्धा करते. तर ते सगळं करूनसुद्धा मला आवड आहे की नाही आपल्याला वेगळं काहीतरी करायचं आहे. आधीपासूनच आवड होती लहानपणापासून, पण मला ते यूट्यूबबद्दल काही माहीत पण नव्हतं. मला दोन मुलं झाले तेव्हा मला यूट्यूबबद्दल माहीत झालं की असं काही असते म्हणून. तर फायनली जाऊ द्या, आता माहीत झालं मला. पण आता जे माझ्या चॅनलवर नवीन असतील ते खरंच व्हिडिओला लाईक करून द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा. मी तुमच्यासाठी आता नवीन नवीन रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. आणि बघा आता जवळपास भाजी झालेली आहे आणि आता बनवायला घेतलेले आहे मस्तपैकी अशा पोळ्या. आणि मी अशाच बनवते, मोठ्या मोठ्याच राहते माझ्या चपात्या. तर कारण असं आहे त्याचं की आधी म्हणजे माझं लग्न झालेलं होतं तर माझ्याकडे खूप म्हणजे आमची खूप मोठी फॅमिली होती, दोन दिरं हे आणि सासू सासरे आणि माझ्या आजी सासू, अशा असा मोठा परिवार होता. आणि मी सगळ्यात मोठी सून आहे, त्यामुळे कसं खूप जास्त स्वयंपाक बनवायला लागत होता. आता एवढ्या लोकांसाठी छोट्या छोट्या चपात्या बनवणं म्हणजे खूप मोठे टास्क होता तो माझ्यासाठी. म्हणून मग मी तेव्हापासून मी घरी नाही बनवायची अशा चपात्या, पण मग इथे आल्यानंतर मग आता मला एकदम सवय पडून गेलेली आहे. तर आता ती सवय काही माझी आता सुटलेली नाही आहे. तर मग मग अशाच प्रकारे आता मी बनवते आणि फास्ट पण होऊन जाते आणि छान मोठ्या मोठ्या छान दिसतात आणि खायला पण चांगल्याच लागतात, छोट्या केल्या मोठ्या केल्या कसंही केल्या तरी. तर आता फायनली झालं आहे माझं आता स्वयंपाकाचं, शेवटची आहे ही चपाती. आणि आधीच मी गॅस वटा क्लीन करून घेतला होता, आता डबल अजून एक वेळा गॅस वटा क्लीन करून घेते. आणि अशाच प्रकारे मला तुमचा सपोर्ट असू द्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मला माझं काही चुकलं असेल तर मला नक्की कमेंट करा, म्हणजे मी त्याचे म्हणजे मला जे येत नसेल, माझ्याकडून जे चुकलं असेल ते मी त्याच्यामध्ये काहीतरी करेक्शन करेल आणि नंतर मग ते चूक होणार नाही. म्हणून तुम्हाला म्हणत आहे की मला कमेंट करून सांगा तुम्ही. तर असं आहे. आता झाला गॅस वके वटासुद्धा क्लीन करून झालेला आहे आणि बऱ्यापैकी आता पूर्णच झालेलं आहे. आता वाजलेले आहे सव्वा दोन. आता येत आहेत मुलं स्कूलमधून. आता आल्यानंतर लगेच मुलांसोबत जेवण करायला आम्ही पण बसतो. सकाळी नाश्ता वगैरे झालेला राहते आमचा, मग लगेच आता जेवायला बसलो. आणि भाजी खरंच भन्नाट झाली होती, सगळ्यांना आवडली, मलाही आवडली आणि यांनासुद्धा आवडली. तर फायनली झालं आमचं जेवण. आणि माझे दोन पार्सल आले होते, ते तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन. तेव्हापर्यंत बाय.